केलं तर म्हणले की वांजुट्या गायला पाना फुटल आणि लिंबाच्या झाडाला खारके लागतील. आणि तिथून पुन्हा संध्याकाळी पोटचं मूल कापून जेवण करून पुन्हा पंक्तीला पोटचं मूल जेवाय बोलवून, अशी ही लई मोठी कहाणी आहे.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बोट राईड घेतल्या. तर जे दरगोबा देवस्थान आहे या ठिकाणी हे बोट रायडिंग आपल्याला करायला मिळतं. त्या पायऱ्यांवरून जाताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचे ते सिम्बॉल दिसतात, हे देखील ऐतिहासिक आहेत. नमस्कार मित्रांनो, P M production Prashant Mulik आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अशा ऐतिहासिक ठिकाणी आलोय ज्या ठिकाणाला अनन्यसाधारण असं सांगली जिल्ह्यात महत्व आहे. तर ते ठिकाण आहे विटा तालुक्यातील श्री क्षेत्र पारे येथील श्री दरगोबा. तर मित्रांनो, श्री क्षेत्र दरगोबा हे सांगली शहरापासून जवळपास पन्नास एक किलोमीटर अंतरावर आहे. तर या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपण तासगाव, त्याचबरोबर मधली जी हातनोली वगैरे गावं आहेत तर त्या गावांवरून प्रवास करून या ठिकाणी यावं लागतं. तर या मंदिराचा संपूर्ण इतिहास आणि या परिसराची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जवळपास अर्धा किलोमीटरपेक्षा थोडं कमी या ठिकाणी आपल्याला चढण पूर्ण करून वर जावं लागतं. पायरी मार्गानं जावं लागतं मित्रांनो. त्या पायऱ्यांवरून जाताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचे ते सिम्बॉल दिसतात, हे देखील ऐतिहासिक आहेत. तर मित्रांनो, जवळपास निम्म्या अंतरावर आता आपण आलोय. इथून देखील बरंच अंतर आहे. तर ते अंतर पूर्ण करून गेल्यानंतर वरती आपल्याला श्री क्षेत्र दरगोबा, तर त्या दरगोबाच्या मंदिराजवळ आपण पोहोचतोय. तर मित्रांनो, आपण या पायरी मार्गाने वरती आल्यानंतर आपल्याला या दरगोबा देवस्थानची ही कमान दिसते. त्या कमानीतून आत गेल्यानंतर संपूर्ण मंदिराचा जो मुख्य गाभारा वगैरे आहे ते सगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
तर मित्रांनो, या मंदिराची संपूर्ण माहिती घेण्यासाठी या ठिकाणचे जे स्थानिक पुजारी आहेत तर त्यांच्याशी आपण संपर्क साधलाय. या मंदिराचा इतिहास, देव नेमका कुठून आला वगैरे या सगळ्या गोष्टींचा उलगडा हे पुजारी महाराज करणार आहेत. नमस्कार.
नमस्कार. आपला देव उज्जैन, उज्जैनमधून मुचंडी आणि मुचंडीसनं इथं हा असा इथून पायापा कासर रात्रात जायचे, तिथून पूजा केलेली, पूजा करून तिथून फुलं वाहत यायचे. मग देव पुन्हा प्रसन्न झाल्यानंतर <clears throat> देवाला विचारलं पायाबापा सराने की मी आल्याला तुम्हाला कसे कळले?
हे पायापा कासार नेमकं कोण होते?
ते आमचे आजोबा पंजोबा वाडवाडराचे
बर, म्हणजे तुमचे पूर्वज होते, त्यांना देवाने विचारलं.
पूर्वजे. हा, मी आल्याला तुम्हाला कसं कळेल? तर म्हणले की वांजुट्या गायला पाना फुटल आणि लिंबाच्या झाडाला खारखे लागतील आणि तिथून पुन्हा संध्याकाळी पोटचं मूल कापून जेवण करून पुन्हा पंक्तीला पोटचं मूल जेवाय बोलवून, अशी ही लय मोठी कहाणी आहे.
तर या मंदिराची यात्रा वगैरे कधी असते नेमकी?
आपली यात्रा चैत्र पौर्णिमा झाल्यानंतर <clears throat> मूळ नक्षत्रावर असते,
साधारण भाविक भक्त जास्तीत जास्त येण्याचा काळ इथं कोणता दिवस किंवा कोणता वार आठवड्यातला?
पौर्णिमा आणि रविवार.
आणि या मंदिराचा जो परिसर आहे या परिसराची सगळं जे सुशोभीकरण होते ते कोणाच्या मार्फत सगळं केलं जातं?
हम्म. इथंच काय नाही, भक्तांच्या वरनं तुमच्या आमदार फंड हे इकडे तिकडे.
तर मित्रांनो, थोडक्यात पण महत्वाची अशी माहिती या पुजारी महाराजांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. तर आणखीन ह्या मंदिराच्या सभोवतालच्या परिसराची माहिती आणि इतिहास आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत आमच्या व्हिडिओ सोबत कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, या ठिकाणी मंदिराच्या डाव्या बाजूने वरती गेल्यानंतर आणखीन थोडा पठारी प्रदेश आहे आणि त्या ठिकाणी देखील एक मंदिर आहे, ते देखील आता आपण बघणार आहोत. या आकृतीची समाधी आहे तर वरती आल्यानंतर आपल्याला दृष्टीस पडते. मित्रांनो, दरगोबा मंदिराची जी टेकडी आहे त्या टेकडीच्या समोरच असणार हे अं, दरगोबा महाराज जे होते किंवा महांकाळेश्वर जे महाराज होते तर त्यांची बहीण चिलाबाई, चिलाबाई देवीचं या ठिकाणी हे ऐतिहासिक मंदिर खाली आहे, पायथ्याला आहे. तर त्या मंदिराचं देखील आता आपण दर्शन करणार आहे. चला.
तर हे चिलाबाई देवीचे मंदिर आहे. तर या मंदिराची जर आपण एकंदरीत रचना बघितली तर ही संपूर्णतः हेमाडपंथी आहे आणि दगडी बांधकाम आहे. अत्यंत प्राचीन असे हे बांधकाम असून या ठिकाणी मित्रांनो हे जे दरगोबा देवस्थान आहे त्या दरगोबा देवाची ही बहीण असं या ठिकाणी आख्यायिका आहे आणि अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. आणि या मंदिरासमोर असणारं हे तळं हे देखील एक निसर्गरम्य आहे आणि या तळ्याचं देखील आता आपण प्रत्यक्षात जाऊन दर्शन करणार. बारा महिने या ठिकाणी या तळ्यामध्ये पाणी हे प्रचंड प्रमाणात असतं. ह्या ठिकाणी प्रचंड पाणी या ठिकाणी देवाच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकता सभोवताली संपूर्ण असे हे विहंगम दृश्य आहे आणि जवळपास आपण एखाद्या कोकणातल्या खाडीमध्ये वगैरे गेल्याचा आपल्याला या ठिकाणी भास होतो. तर मित्रांनो आपण या ठिकाणी बोट राईड घेतल्या. तर जे दरगोबा देवस्थान आहे या ठिकाणी हे बोट रायडिंग आपल्याला करायला मिळतं. जवळपास आपण जर बघितलं तर तीनशे रुपयाला ही पॅडल बोट आहे आणि त्याचबरोबर जी मोटर बोट आहे ती ती आता पाचशे रुपयाला सात माणसांसाठी असते आणि पॅडल बोट चार माणसांसाठी असते. तर अतिशय सुंदर असं या ठिकाणी फिलिंग आहे. आपण देखील या दरगोबा देवस्थानला आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही बोट राईड आपल्याला करायला मिळते. यासाठी या बोट क्लबचे मालक जे आहेत थोरात, तर त्या थोरातांचा नंबर देखील स्क्रीनवर आपल्याला आता मी शेअर करतोय. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण आज ह्या दरगोबा देवस्थानचं संपूर्ण दर्शन केलंय आणि या ठिकाणच्या बोटिंगचा आनंद लुटलाय आणि सगळं तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवण्याचा प्रयत्न केले. तर अशा पद्धतीचे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.